मिरजेतील ऐतिहासिक क्रीडांगणाची राजकीय उदासीनतेपोटी पुरती वाट लागली आहे. सांगलीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशात नृत्य केले म्हणून जिल्हा परिषद कर्मचारी टीकेला सामोरे जावे लागले. आंदोलने झाली, पुतळा दहन करण्यात आला. पण दुसरीकडे मिरजेतील ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण यांच्या नावाचे असणारे मैदानाची नेहमी वर्षानुवर्षे दारूच्या आणि नशेबाज लोकांनी सतत अवमान अपमान केला असून मैदानाला दारू अड्डा केला आहे. याकडे मात्र सोयीस्कर दुर्लक्ष झाले. त्यात आपली महापालिका प्रशासन आणि राजकीय उदासीनतेमुळे मैदानाची पुरती वाट लागली आहे. सध्या काही ज्येष्ठ खेळाडूंनी देखण्या आणि नेटक्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा भरवल्या आहेत. नियोजन नेटके केले असले तरी प्रत्यक्षात या उपद्रवी लोकांमुळे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण महाराजांच्या नावाचा अवमान होत असल्याचे स्पष्ट दिसत असून याकडे लोक जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. रोज दारुडे दारू पिऊन धिंगाणा घालत आहेत. काचेच्या दारूच्या बाटल्या, बियरच्या बाटल्या फोडून खेळाडूंना दुखापत होईल असे टाकत आहेत. मैदानावर मोठ्या प्रमाणात काचांचा खच आहे, बाटल्या आहेत, काहींना दुखापतही झाली आहे. लहान मुलेही अनवाणी खेळत असतात. याबाबत ठोस उपाययोजना होणे अपेक्षित आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून या ठिकाणी दुरुस्ती करण्यात आली आहे. मात्र अद्याप अपुऱ्या सुविधा असल्यामुळे खेळाडूंचे नुकसान होते. याकडे आयुक्तांनी लक्ष घालावे अशी मागणी खेळाडूंनी केली आहे.
आज इथं छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्ये आज आम्ही इथं एक उद्देशानं सांगत आहोत की या ग्राउंडवर, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ग्राउंडवर इथे रात्री नको ते चाळी चालू आहेत. त्याचप्रकारे इथं दारू पिऊन बाहेरची लोकं येऊन बाटल्या फोडत आहेत आणि या कारणामुळे लोकांना इथं आमच्या खेळाडूंना, क्रिकेट खेळाडू असो किंवा फुटबॉल खेळाडू असो, यांना सर्वांना इथे इजा होत आहे. तर यासाठी प्रशासनाने याच्यावर लक्ष द्यावे, पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे, महानगरपालिका प्रशासनाने लक्ष द्यावे आणि स्वतः येऊन इथं याची देखरेख करावी अशी मी यांना विनंती करतो.